नंतर काही मिनिटे दुपारच्या भोजनानंतर काही मिनिटे मी विश्रांती घेतली. त्यानंतर मी माझ्या परिचितांबरोबर मशिदीत गेलो. साई महाराज प्रसन्न चित्त दिसत होते. त्यांनी एक गोष्ट सांगितली. जवळच पडलेले एक फळ त्यांनी उचलले आणि मला प्रश्न केला, या एका फळात किती फळे निर्माण करण्याची क्षमता आहे? मी उत्तरलो, या फळात जेवढ्या बिया असतील त्यांच्या 1000 पट. यावर saibaba हसून म्हणाले, <laughs> पूर्वी येथे खूप सालस, देखणी व धार्मिक वृत्तीची मुलगी होती. तिने माझी सेवा केली व तिची चांगली भरभराट झाली. यानंतर सूर्यास्ताच्या वेळी आम्हाला उदीचा लाभ झाला. नंतर महाराज संध्याकाळच्या वेळी जेव्हा फेरफटक्यासाठी बाहेर पडतात तेव्हा त्यांचे दर्शन घेण्यासाठी आम्ही चावडीच्या समोर उभे राहिलो. दर्शन घेऊन निवासस्थानी परतल्यावर भीष्म गोखले, भाई व दीक्षित नावाचे एक तरुण गृहस्थ यांची गाणी ऐकत बसलो. माधवराव देशपांडे व उपासनी हेही या कार्यक्रमात उपस्थित होते. संध्याकाळची वेळ खूप म्हणजे खूपच मजेत आणि आनंदात गेली. दिनांक 13/12/1911. मी नेहमीप्रमाणे उठलो, प्रार्थना केली आणि आंघोळीचा बेत केला. पण गरम पाणी तयार नव्हते म्हणून बाहेर येऊन गप्पा मारीत बसलो. साई महाराज बाहेर निघत असताना त्यांना मी लवून नमस्कार केला, म्हणजे वाकून नमस्कार केला व त्यानंतर आंघोळ केली. पंचदशीचे वाचन केल्यानंतर मी मशिदीत साई महाराजांच्या दर्शनास गेलो व आरती झाल्यानंतर परतलो. दुपारी 4च्या सुमारास मी बलवंत, भीष्म व बंडू यांच्याबरोबर गेलो. मी बलवंत, भीष्म व बंडू यांच्याबरोबर गेलो. बंडूने माझा हुक्का सोबत आणला होता. तो मी साई महाराजांच्या समोर पुढे केला. महाराजांनी तो ओढला. माधवराव यांनी माझ्याकरिता अमरावतीस परत जाण्याची परवानगी देण्याबद्दल विचारले. तेव्हा साई महाराज म्हणाले, त्याबाबतचा निर्णय उद्या सकाळी मी काय तो घेईन. मशिदीत उपस्थित सर्वांना महाराजांनी निरोप दिला आणि मला मात्र पितृतुल्य असा अतिशय प्रेमळ सल्ला दिला. सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा आम्ही महाराजांचे चावडीसमोर दर्शन घेतले आणि त्यानंतर शेजारतीला उपस्थित राहिलो. भीष्मांनी पंचपदी नेहमीपेक्षा अगोदर सुरू केली होती.